Breakup फक्त हा शब्द ऐकला तरी अनेकांच्या मनात वेदनेची एक लहर उमटते. खरंय ना, नातं तुटणं हे खूपच त्रासदायक असू शकतं, विशेषतः अशा लोकांसाठी ज्यांना ना सगळं काही व्यवस्थित ठेवण्याची सवय असते. पण जेव्हा सगळे प्रयत्न करूनही नातं टिकत नाही, तेव्हा पुढे कसं जायचं हा प्रश्न अक्षरशः गोंधळात टाकतो. चला, याच प्रश्नाचं उत्तर शोधायला आज आपण एकत्र निघूया.
नातं गमावणं हे त्या नात्याच्या मृत्यूसारखं वाटू शकतं. बघा, क्लिनिकल सायकोलॉजिस्ट डॉक्टर क्लोई कार्मायकल यांचं हे एकच वाक्य कितीतरी गोष्टी स्पष्ट करतं. ही भावना किती खोलवर आणि तीव्र असू शकते हेच यातून दिसतं. म्हणून जर कोणाला असं वाटत असेल ना, तर लक्षात ठेवा, ते एकटे नाहीत आणि असं वाटण्यात काहीही काहीही चुकीचं नाही.
पण चांगली गोष्ट ही आहे की या वेदनेतून बाहेर पडण्याचा एक मार्ग नक्कीच आहे. ही काही फक्त एक भावना नाहीये, तर ही एक संपूर्ण प्रक्रिया आहे. आणि आज आपण बरे होण्यासाठी लागणाऱ्या चार महत्त्वाच्या स्ट्रॅटेजीजवर बोलणार आहोत. या कठीण काळातून बाहेर पडायला एक स्पष्ट दिशा देतील हे नक्की.
तर आपला आजचा प्रवास कसा असेल? आपण चार गोष्टी पाहणार आहोत. एक, ब्रेकअपचा इतका त्रास होतो तरी का? दोन, आपल्या जवळच्या लोकांचा आधार इतका महत्त्वाचा का असतो? तीन, आपलं मन आणि शरीर ह्यांना रिसेट कसं करायचं? आणि सगळ्यात शेवटी खऱ्या अर्थाने मूव्ह ऑन कसं व्हायचं? चला तर मग सुरू करूया.
चला मग आपल्या पहिल्या मुद्द्याकडे वळूया. ब्रेकअपचा इतका त्रास का होतो? कारण असं म्हणतात की ब्रेकअपची वेदना ही एक डबल वॅमी किंवा दुहेरी फटका असते. आता हा दुहेरी फटका म्हणजे नेमकं काय? चला समजून घेऊया.
तर हा दुहेरी फटका म्हणजे काय? बघा, Breakup झाल्यावर भावनिक आधार तर जातोच, पण त्याचसोबत शारीरिक स्नेह म्हणजे फिजिकल अफेक्शन सुद्धा अचानक कमी होतं. म्हणजे कसं, आपल्या शरीराला मिठी मारण्याची, हात धरण्याची एक सवय झालेली असते आणि जेव्हा हे सगळं एकदम थांबतं ना, तेव्हा तो धक्का फक्त मनालाच नाही तर शरीरालाही बसतो.
मग आता या दुहेरी फटक्यावर उपाय काय? तर इथेच उत्तर आहे. आपला जो भावनिक आधार गेलाय त्यासाठी सामाजिक संबंध म्हणजेच सोशल कनेक्शन मजबूत करणं गरजेचं आहे. आणि शारीरिक स्नेहाची जी पोकळी निर्माण झालीय ती भरून काढण्यासाठी हेल्दी टच म्हणजे काय, तर अगदी मसाज घेण्यासारखी गोष्टसुद्धा खूप फायदेशीर ठरू शकते, कारण मसाजमुळे कॉर्टिझॉल म्हणजे जो आपला स्ट्रेस हॉर्मोन आहे तो कमी होतो आणि खूप शांत वाटतं. आणि याचमुळे आपण येतो आपल्या दुसऱ्या अत्यंत महत्त्वाच्या मुद्द्यावर, आपल्या जवळच्या माणसांचा आधार. एक गोष्ट लक्षात घ्या, कोणतंही मोठं दुःख एकट्याने सोसण्यासाठी आपण बनलेलोच नाही आहोत. या काळात मित्रमैत्रिणी, कुटुंब यांची साथ ही बरं होण्याच्या प्रक्रियेत खूप खूप महत्त्वाची ठरते.
मग हा आधार मिळवण्यासाठी नेमकं काय करायचं? इथे काही ठोस पावलं आहेत. पहिलं, Breakup झाल्यानंतरचे सुरुवातीचे 1-2 आठवडे शक्यतो कोणातरी जवळच्या व्यक्तीसोबत राहा. गरज वाटल्यास मित्र किंवा कुटुंबाकडे राहायला जा. दुसरं, एका अशा मित्राला Breakup बडी बनवा ज्याला अगदी रात्री अपरात्रीही फोन करून मनातलं बोलता येईल. आणि तिसरं, आपलं कॅलेंडर मित्रांसोबतच्या प्लॅन्सनी भरून टाका, जेणेकरून एकटेपणाची भावना कमी होईल.
मित्रमैत्रिणी या काळात खरंच खूप मोठी भूमिका बजावतात. एकतर ते ढासळलेला आत्मविश्वास परत मिळवायला मदत करतात, दुसरं ते एक वेगळा योग्य दृष्टिकोन देतात आणि तिसरं, सगळ्यात महत्त्वाचं, ते हे सिद्ध करतात की आपल्या एक्सशिवाय सुद्धा आनंदी राहता येतं.
चला, आता आपण बरे होण्याच्या तिसऱ्या टप्प्याकडे जाऊया. मन आणि शरीराला रिसेट करणे. आत्तापर्यंत आपण बाहेरच्या आधाराबद्दल बोललो, आता आपल्याला आतून काम करायचंय, स्वतःच्या विचारांवर आणि शरीरावर.
स्वतःला एक प्रश्न विचारा, आपण भूतकाळाकडे गुलाबी चष्म्यातून तर पाहत नाही ना? म्हणजे होतं काय की आपण अनेकदा नात्यातल्या फक्त चांगल्या चांगल्या गोष्टी आठवतो आणि ज्या वाईट गोष्टी घडल्या त्या सोयीस्करपणे विसरून जातो आणि यामुळेच मूव्ह ऑन करणं आणखी कठीण होऊन बसतं.
मग यावर एक अगदी सोप्पा उपाय आहे. एक कागद घ्या आणि अशा टॉप 5 गोष्टी लिहा जेव्हा तुमच्या एक्सने तुम्हाला दुखावलं होतं किंवा निराश केलं होतं. हे केल्याने काय होईल, तुम्हाला त्या नात्याचं एक खरं वास्तववादी चित्र दिसेल आणि मग त्या व्यक्तीला डोक्यातून काढायला खूप मदत होईल.
आणि हो, अजून एक गोष्ट. कधीकधी झोप हेच सर्वोत्तम औषध असतं. आपल्या मेंदूला जे काही घडलंय ते सगळं प्रोसेस करण्यासाठी वेळ हवा असतो. त्यामुळे थोडा वेळ स्वतःला देणं, आराम करणं हे खूप महत्त्वाचं आहे. यालाच थोडा हायबरनेशन म्हणूया आणि त्यात काहीही गैर नाही.
पण इथे एक बॅलन्स साधणं खूप गरजेचं आहे. म्हणजे बघा, जेवढा आराम आणि स्वतःला दिलेला वेळ महत्त्वाचा आहे, तितकंच बाहेर पडणं, ताज्या हवेत फिरणं आणि लोकांशी बोलणंही आवश्यक आहे. या दोन्ही गोष्टींचा योग्य समतोल साधला की बरं होण्याची प्रक्रिया खूप वेगाने होते.
आणि आता आपण पोचलो आहोत शेवटच्या आणि माझ्या मते सर्वात महत्त्वाच्या भागाकडे. खऱ्या अर्थाने पुढे कसं जायचं, म्हणजे भूतकाळ मागे सोडून स्वतःसाठी एक नवीन भविष्य कसं घडवायचं.
ब्रेकअपनंतर सगळ्यात मोठी अडचण काय असते? प्रत्येक गोष्टीत, प्रत्येक ठिकाणी फक्त एक्सची आठवण येते. यावर एकच उपाय आहे, नवीन अनुभव तयार करणे. याला आपण मेमरी ओव्हररायटिंग म्हणू शकतो. म्हणजे काय, तर जेव्हा आपण नवीन चांगल्या आठवणी तयार करतो तेव्हा जुन्या त्रासदायक आठवणी आपोआप मागे पडायला लागतात.
आता नवीन अनुभव म्हणजे काहीतरी खूप मोठं करायला हवं असं अजिबात नाही. अगदी एखाद्या नवीन ठिकाणी फिरायला जाणं असेल किंवा एखादा क्लास लावणं जो खूप दिवसांपासून करायचा होता किंवा अगदी एखाद्या छानशा कादंबरीत स्वतःला हरवून टाकणं, या छोट्या गोष्टीही खूप मोठा सकारात्मक बदल घडवू शकतात.
अनेकदा मनात विचार येतो की बस, आता यातून कधीच बाहेर पडता येणार नाही. जर असा विचार येत असेल तर फक्त स्वतःच्या भूतकाळाकडे एकदा बघा. स्वतःची लवचिकता म्हणजे तुमची रेझिलियन्स आठवा. याआधीही कोणत्यातरी कठीण प्रसंगातून, कोणत्यातरी ब्रेकअपमधून सावरला आहातच. ते आठवलं की यातूनही बाहेर पडण्याचा विश्वास नक्की मिळतो.
हे लवचिकतेचं चक्र बघा. समजा शाळेतल्या पहिल्या प्रेमाचं Breakup झालं तेव्हा वाटलं होतं की सगळं संपलं, पण तसं झालं नाही. वेळ गेला आणि कोणीतरी नवीन भेटलं. आज परत तसंच वाटतंय की सगळं संपलं. पण हे चक्र आपल्याला काय सांगतं की भविष्य वेगळं असू शकतं आणि पुन्हा कोणीतरी नवीन नक्की भेटू शकतं, कारण भावना बदलतात आणि आयुष्य पुढे जात राहतं.
हो, कधीकधी एक भीती वाटते की ज्या चुका पूर्वी झाल्या त्या परत होतील तर? पण या भीतीमुळे अडकून पडू नका. उलट प्रत्येक नातं आपल्याला काहीतरी शिकवून जातं. त्या चुकांमधून शिकून आपण पुढच्या नात्यासाठी अधिक समजूतदार आणि तयार होतो.
आणि शेवटी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, मुख्य गोष्ट म्हणजे स्वतःची चांगली काळजी घेणे, जेणेकरून तुम्ही निरोगी मार्गाने पुढे जाऊ शकाल आणि समाधान मिळवू शकाल. खरंच स्वतःची काळजी घेणं, स्वतःला महत्त्व देणं हेच या संपूर्ण प्रक्रियेचं मूळ आहे.
आणि जाता जाता एक गोष्ट नक्की लक्षात ठेवा, या प्रवासात कोणीही एकटं नाही. या भावनांमधून जगातले लाखो लोक जातात. एक चांगलं, मजबूत नातं हवं असं वाटणं ही एक अगदी नैसर्गिक, सामान्य इच्छा आहे आणि त्यात लाज वाटण्यासारखं काहीही नाही.
तर मग आता विचार करण्याची वेळ आहे. या आठवड्यात स्वतःसाठी असा कोणता एक नवीन अनुभव तयार करता येईल? कारण शेवटी ऐकण्यापेक्षा कृती करणं जास्त महत्त्वाचं आहे, नाही का? एक छोटासा नवीन अनुभव सुद्धा बरं होण्याच्या दिशेने एक खूप मोठं पाऊल ठरू शकतो.